नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की आबा इंद्राला विचारतात, हे सगळं कसं झालं? त्यावर इंद्रा जे घडलं ते सगळं सांगतो. आम्हाला दोघांना कोणीतरी खोलीत कोंडलं होतं, आम्हाला खूप त्रास होत होता, पण राणीने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिच्या साडीच्या पदराने माझं तोंड झाकलं आणि माझा जीव वाचवला. मी विक्रांतलासुद्धा खूप आवाज देत होतो. हे म्हणताना इंद्राला लक्षात येतं की विक्रांतसुद्धा त्यांच्यासोबत फॅक्टरीत होता, म्हणून तो रागाने सरळ विक्रांतकडे जाऊ जाऊन त्याला ढकलत म्हणतो, तू का नाही ऐकला आमचा आवाज? का नाही उघडलं दार? तू का नाही पाहिलंस की दार कोणी बंद केलं होतं ते? आबा इंद्राला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण इंद्रा विक्रांतला त्याची कॉलर पकडत धमकी देतो की जर राणीला काही जरी झालं तर मी तुला सोडणार नाही. आबा इंद्राला शांत करतात आणि विक्रांतला विचारतात, तू कुठे होतास तेव्हा? त्यावर उर्मिला म्हणते, माझ्या नवऱ्याला मी घरी बोलावलं होतं, कारण मला मायग्रेनचा त्रास होत होता. इंद्रा भाऊजी, माझ्या नवऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. विक्रांतसुद्धा म्हणतो, हो आबा, हे खरं आहे. आणि इंद्रालासुद्धा मी म्हटलं होतं उशीर होतोय, आपण घरी जाऊया, पण त्या राणीसाठी हा सुद्धा थांबला. हे ऐकून मालती म्हणते, म्हणजे त्या राणीच्या हट्टामुळे पुन्हा एकदा माझ्या इंद्राचा जीव धोक्यात होता. त्यावर अगं काय बोलतेस तू आई, असं इंद्रा वैतागून म्हणतो. मालती मनात म्हणते, हा इंद्रा या राणीसाठी आता घरातल्यांशी भांडतोय, हे थांबायला हवं. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. इंद्रा काळजीने विचारतो, राणी कशी आहे? त्यावर डॉक्टर सांगतात, ती आउट ऑफ डेंजर आहे. इंद्राला हे ऐकून खूप बरं वाटतं. राणीसाठी जी ट्रीटमेंट बेस्ट असेल ती सुरू करा, असं तो डॉक्टरांना सांगतो. त्यावर तरीही दोन दिवस राणीला इथेच ठेवावं लागेल असं सांगून डॉक्टर निघून जातात. मालती म्हणते, ठीक आहे, बरी आहे ना ती आता, चला मग घरी जाऊयात आपण. पण इंद्रा म्हणतो, राणीला माझी गरज आहे आणि मी इथे थांबणार. मालतीला हे पटत नसतं, पण आबा समजावतात म्हणून तिला ऐकावं लागतं आणि महाडिक परिवार तिथून निघून जातो. घरी गेल्यावर उर्मिला रडत नाटक करते, माझं मन खूप दुखतंय, माझ्या नवऱ्याला या घरात काडीची किंमत नाही, पण आज माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली इंद्रा भाऊजींनी. काहीतरी विचार करायला हवा होता त्यांनी असं वागण्याच्या आधी. मालती आणि रत्ना काकू उर्मिलाला खूप समजावत असतात, पण ती ऐकत नसते. आता विक्रांतसुद्धा म्हणतो, यात माझी काही चूक नसताना इंद्राने मला आरोपी ठरवलंय, मी आणि उर्मिला आज खूप हर्ट झालोत. त्यावर आबा म्हणतात, हो बरोबर आहे तुमचा राग, मी समजू शकतो तुम्हाला, पण इंद्राकडून चूक झाली आहे आणि त्याच्या वतीने मी तुझी पाया पकडून माफी मागतो. तुम्ही सगळी मुलं मला सारखीच आहात, जो मान इंद्राला आहे तोच तुला आहे. हे ऐकून विक्रांत आबांना आबांशी गळे मिळतो, पण त्याचा मनातला राग आणि द्वेष तसाच असतो.
आबा म्हणतात, राणीसोबत हे ज्याने कोणी केले त्याला मी सोडणार नाही. इकडे हॉस्पिटलमध्ये इंद्राला राणीसोबत घालवलेले कितीतरी सुंदर क्षण आठवत असतात. तो खूप भावूक होतो. बेशुद्ध राणीचा हात हातात घेऊन इंद्रा तिला म्हणतो, का करतेस तू असं राणी? का माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतेस? राणी, मला तुझ्यासोबत आईस्क्रीम खायची आहे, खूप एन्जॉय करायचं आहे, त्यासाठी तरी उठ ना लवकर. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. इकडे मालती आबांना विक्रांत पुढे हात जोडावे लागले यासाठी सुद्धा राणीला जबाबदार ठरवते आणि हे सगळं या राणीचं नाटक आहे असं म्हणत असते. त्यावर आबा वैतागून म्हणतात, बस झालं मालती, मूर्खासारखं वागणं आणि बोलणं बंद करा. राणी पाण्यासारखी स्वच्छ आणि निर्मळ आहे. पण मालती काही ऐकत नाही आणि जाऊन झोपते. तिकडे हॉस्पिटलमध्ये इंद्रा मनात म्हणतो, राणीला लवकर शुद्ध यायला हवी. कधी तिच्या तोंडून सर अशी हाक ऐकतोय असं झालंय मला. तेवढ्यात राणीला शुद्ध येते. इंद्राला स्वतःसाठी असं झुरताना पाहून तिला खूप बरं वाटतं. आता डॉक्टरसुद्धा तिथे येतात आणि राणीच्या तब्येतीची चौकशी करून परत जातात. इंद्रा राणी एकमेकांशी प्रेमळ गोष्टी करत असतात. त्यानंतर इंद्रा तिला विचारतो की तुला स्टोअर रूममध्ये कोणी बांधलं होतं? त्यावर राणी जे सगळं घडलं होतं ते सगळं सांगते आणि सर, हे खूप सिरियस वाटतंय आता, हे कोणी केले ते आपल्याला कळायलाच पाहिजे असं म्हणते. त्यावर इंद्रा म्हणतो, तू हॉस्पिटलमधून घरी येईपर्यंत मी हे कोणी केलं ते शोधून काढेन. आता राणी इंद्राला घरी जायला सांगते. सर, तुम्ही रात्रभर इथेच होता, आता मी ठीक आहे, तुम्ही घरी जाऊन या असं ती इंद्राला म्हणते. पुढील भागात आपल्याला दिसतं की इंद्रा, आबा आणि विक्रांत फॅक्टरीतल्या वकिलांची चौकशी करत असतात. त्यावेळी तो वकील विक्रांत समोर आबांना त्याचं नाव सांगतो. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अखेर विक्रांतचा खरा चेहरा इंद्रा आणि आबांच्या समोर येईल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी.